वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दुबई इंटरनॅशनल स्टेडियम येथे एशिया कप भारत पाकिस्तान आमने सामने, आम आदमी पार्टीचा विरोध. रविवार 14 सप्टेंबर 2025 रोजी दुबई इंटरनॅशनल स्टेडियम येथे एशिया कप या क्रिकेट सामन्यात भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सामना होणार आहे. काही महिन्यांपूर्वी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीर येथे पेहलगाम घाटीत 26 निष्पाप लोकांची हत्या करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर आता राजकीय लढाई सुरू आहे. दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीने सुद्धा हा शहीदांचा अपमान आहे असे सांगत या सामन्याला विरोध दर्शविलाय. ज्या देशाने पेहलगाम येथे भारतीय 26 महिलांचे कुंकू पुसले, त्याच दहशतवादी देशासोबत क्रिकेट खेळण्यामागे भाजपच्या मोदी सरकारची कोणती हतबलता, मजबुरी आहे? काही ठराविक आर्थिक हितसंबंधांसाठी देशप्रेमाला तिलांजली आम्ही स्वीकारणार नाही. आम्ही सर्वांना याचा तीव्र निषेध आणि बहिष्कार करण्याचे आवाहन करतो, असे सांगत आज आम आदमी पार्टीतर्फे पुण्यामध्ये शिवाजीनगर मेट्रो चौकामध्ये पाकिस्तानी क्रिकेटचा टी शर्ट जाळण्यात आला. यावेळेस आम आदमी पार्टीचे कार्याध्यक्ष अजित फाटके पाटील, मुकुंद किर्दत, सुदर्शन जगदाळे, अभिजित मोरे, सुरेखा भोसले, अनिकेत शिंदे, सुभाष कारंडे, रविराज काळे, शीतल कानगावकर, प्रशांत कांबळे, रितेश निकाळजे, सुरेश भिसे, वैभव टेमकर, संग्राम पाटील आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! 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 पाकिस्तान मुर्दाबाद!
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.